अरे उठ, उठ, कामाला जायचंय. डबा कामात
हा.
खाणं पिणं बांधलंय, जा कामाला.
कामाला सकाळ सकाळ उठलो, मला उठवलं का नाही? मला झोपलं उठवलं, मला पाणी दे, पाणी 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 पाणी.
कामाला कामाला जायचं, कामाला जायचे, जा कामाला जा, टाइम झाला.
अरे मला पहिला का नाही उठवलं? मला मला कामाला जायचं होतं.
हा,
तुम्ही मला झोपून दिलं, म्हणजे नाश्ता बिस्टा आंघोळ बिंघोळ करून मी झोपलेलो.
नाही, उठवलं उठवलं तुला.
अरे कधी उठवलं? कधी उठवलं?
हा
अरे आई, तू मला पहिला उठवलं असता. मला बॅगेचे, मला कामाला जायचं होतं. तू मला सकाळी शेटने बोलवलेला, मी गेलो ना.
हा
तू मला उठवलं का नाही? उठवलं का नाही? उठवलं का नाही?
हा, उठवलं उठवलं. तू उठतो का?
अरे अरे बाटा
हा, हे घे वाटत, हे घे, जे पोहे त्यात खा.
जेवायला, हा जेवायला. अरे मला कामाला जायचं, मला कामाला जायचं, मला कामाला. हा हा, बॅगेत ठेव, बॅगेत ठेव.
बॅगेत ठेव.
हा, हे कामाचं किती काय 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 जेवायला, काय जेवायला, काय काय?
हा, हे घे पाणी. खा, खाय, खायची वस्तू आहे ते.
हा काय काय? हा खायला का? डबा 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 डबा.
हा
अरे तू मला पहिला का नाही उठवला? मला पहिला उठवला असता तर मी कामाला लवकर लवकर मला जायचं होतं. अरे ट्रेन माझी जाईल पाहिजे, ट्रेन जाईल, मला बस पकडायची इथून, मला जायचं आहे. बा बा बा.
हा, ये ही पाणी घे.
हा तर तू मला पहिला का नाही उठवला? हा पाणी.
हा, आणि त्यात खाय, सुकं मुकं खा.
अरे काय चुकू मग काय?
पोहे आहे, चिवडा आहे.
अरे बा दुपारी दुपारी खायला मला, दुपारी दुपारी.
दुपारी खायला त्यात भाजी चपाती बी बांधली आहे.
हा पाणी.
भाजी चपाती आहे.
अरे अरे पॅन्ट नाही घातली, पॅन्ट.
मटकीची भाजी आहे, खा.
अरे पॅन्ट कुठं गेली माझी पॅन्ट? पॅन्ट मला सकाळ सकाळ का नाही उठवली?
हा, सामान घेऊन जा.
अरे पण मला तू उठवलं का नाही?
हे घे सगळं तुझं बॅग.
अरे पण मला जायचं होतं ना.
हा हा,
बाबा हा.
नाही, टाइम नाही झाला अजून, हाय 15 मिनटं. जा, पोचशील. 15 मिनटं हाय कामावर जायला बाकी. पोच, 15 मिनटात जा.
अरे पण तू मला बोलली अशी. अरे 15 मिनटं बाकी. केस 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 विचारायला आली.
हा, पाणी.
मला जायचं. हा.
हा.
अरे पण तू मला पहिला का नाही उठवला?
हा, उठवला, तू उठत नव्हता.
अरे मी उठवतो तू मला काय माहिती? मी झोपून गेलो, आंघोळी केली सकाळी आणि झोपून गेलो मी.
हा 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 हा.
मला आठवणच नाही. मला लवकर जायचं होता. नाश्ता केला. आता मला जायचं.